हॅलो फ्रेंड्स, आपण दोन हजार अठराच्या M P S C राज्यसेवेच्या क्वेश्चन पेपरमधले हिस्ट्रीचे क्वेश्चन करू, इतिहासाचे क्वेश्चन करू, इतिहासाचे पी वाय क्यू आज डिस्कस करू आपण. पहिला क्वेश्चन आहे, पुढीलपैकी गुप्त गुप्त राजाने विक्रमादित्य पदवी धारण केली. हा एन्शियंट इंडियाचा, प्राचीन भारताचा क्वेश्चन आहे आणि याचं सिम्पल फॅक्ट बेस्ड क्वेश्चन आहे. याचं याचा आन्सर कुमार गुप्ता. याच्यामध्ये थोडीशी ट्रिक चालत नाही. तुम्ही लक्षात ठेवा, जर पी वाय क्यू रिपीट झालं तर गुप्त राजा ज्याने महेंद्रादित्य ही पदवी धारण केली होती तो कुमारगुप्त होता. नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. जोड्या लावायचे क्वेश्चन खूप सोपे असतात, हे सोडायचे नाही. इथे तक्षण, भागुदार, शेतकरी, विधाता हे सगळे आहेत. आपण लक्षात ठेवायचं की जोड्या लावताना एक जो पॅटर्न आहे आपल्याला वन टू थ्री फोर, आपला फोर थ्री टू वन हा लक्षात ठेवायचा. इथे आपल्याला तो पॅटर्न सापडते हा वन टू थ्री फोर. मी तुम्हाला सांगितलं होतं की कठीण क्वेश्चनचे आन्सर तेवढं सोपं असते, तर सोपातला सोपा पॅटर्न आहे सरस वन टू थ्री फोर. ह्या पॅटर्नवर बेस आणखी पण क्वेश्चन दाखवेन मी जे इझिली सॉल्व्ह होतात. नेक्स्ट क्वेश्चन, याच्यामध्ये म्हटलं आहे की खालील विधानांचा विचार करा व उत्तराचा योग्य पर्याय निवडा. महाराष्ट्रातील जोवे जोर्वे, नेवासा, दायमाबाद, चंडोली, सोनेगाव, इनामगाव, प्रकाशेप, नाशिक इत्यादी ठिकाणी ताम्रपाषाण युगीचे संस्कृतीचे अवशेष मिळाले. नंतरचं स्टेटमेंट आहे की राजस्थानमध्ये आहार व गिल्लीड, मध्य प्रदेशमध्ये माळवा, कायथा, एरन इत्यादी ठिकाणी ताम्रपाषाण युगीन संस्कृतीचे अवशेष मिळाले. हे दोन्ही स्टेटमेंट ना असे जनरल स्टेटमेंट वाटतात, याच्यात काही फार असं गूढ आहे असं काहीही दिसत नाही. एक साधे साधेसे स्टेटमेंट आहे, काही कुठे नकार नाही आहे, कुठे काही वेगळे कीवर्ड्स नाही आहेत त्याच्यामुळे. आणि मी तुम्हाला पहिलेही म्हटलं होतं थोडंसं डिफिकल्ट असला की त्याच्यामध्ये ऑल ऑफ the सोबत जायचं. इथे म्हटलंय की दोन्ही विधाने बरोबर आहे म्हणून आपण दोन्ही विधानासोबत जायचं, ऑल ऑफ the सोबत जायचं. जेवढं कठीण क्वेश्चन तेवढं त्याचा आन्सर सोपा. आणि ऑप्शन ए हा एक कठीण क्वेश्चन आहे आणि आपण ऑप्शन ए सोबत जाऊ, ऑल ऑफ सोबत दोन्ही क्वेश्चन, दोन्ही स्टेटमेंट करेक्ट आहेत. इथे नेक्स्ट क्वेश्चन असे आहे की दशराज युद्ध खालीलपैकी कोणात घडलेलं होतं. याच्यामध्ये आणखी एक ट्रिक आहे की जे लॉंग एक्सप्लेन असते ना, जे पूर्णपैकी छानपैकी स्पष्टीकरण दिलेलं असतं, त्याचं ब्रीफमध्ये सांगितलं असतं, अगदी प्रत्येक शब्द न शब्द सांगितलं असतं, कधी ब्रॅकेट करून सांगितलेलं असतं, कधी बोल्ड लेटर्समध्ये सांगितलं असतं, कधी कॅपिटल लेटर्समध्ये सांगितलं असतं, कधी कधी पूर्ण श पूर्ण नाव किंवा वाक्य देऊन सांगितलं असतं, ते त्याचं मोस्टली आन्सर असतं. इथे तुम्ही बघू शकता विश्वामित्र व भरत जमात हे त्याचं पूर्ण आन्सर आहे. विश्वामित्र याच्यामध्ये बऱ्याच याच्यामध्ये तिन्ही याच्यामध्ये कॉमन आहे, पण भरत फक्त नुसतं भरत नाही लिहिलं, भरत जमात लिहिलं, त्याला पूर्णपैकी चांगलं स्पष्टीकरण करून सांगितलं की स्टुडंटचं कन्फ्युजन झालं नाही पाहिजे. म्हणून लॉंग एक्सप्लेन ऑप्शन म्हणून आपण ऑप्शन सेकंड सोबत जाऊ.
खालीलपैकी कोणत्या शिलालेखात सम्राट अशोकाने धम्माची माहिती दिली आहे? आता आता याच्यामध्ये ऑप्शन मध्ये बघितलं ना छोटे शिलालेख, छोटे शिलालेख म्हटलं की छोटे छोटे खूप सारे शिलालेख सम्राट अशोकांनी लिहिले होते. पण इथे जे बाकीचे आहेत ना त्या बाकीच्या शिलालेखामध्ये ना त्यांनी नाव दिलंय, भाब्रू शिलालेख, कलिंगचा शिलालेख, चौदा शिलालेख. आणि अशोकाची ती धम्माची माहिती आहे ना ती कोणत्या एका शिलालेखापुरती नाहीये. धम्म तुम्ही समजू शकता एक मोठी टर्म आहे, म्हणजे एका धर्माबद्दल जेव्हा कोणी तत्वज्ञान सांगते तो एका कागदापुरतं किंवा एका शिलालेखापुरतं मर्यादित राहू शकत नाही. धर्माचं तत्वज्ञान तो प्रत्येक ठिकाणी लिहून ठेवेल, प्रत्येकाला सांगेल, प्रत्येक रिजन मधल्या प्रत्येक प्रांतातल्या लोकांना ते समजलं पाहिजे, प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत ते गेलं पाहिजे, हेच त्याचा कोणत्याही सम्राटाचा हेतू नाही. त्यामुळे छोटे छोटे शिलालेख होते ना हे भारताच्या कानाकोपऱ्यात सापडतात आणि त्यांनी धम्माची माहिती पण जागोजागी लिहून ठेवली आहे, म्हणून छोटे शिलालेख हे त्याचा आन्सर असेल. जर आपण ट्रिकने गेलो तर मी तुम्हाला सांगितलं होतं की जेवढा डिफिकल्ट क्वेश्चन त्याचा तेवढं सोपा आन्सर. तो ऑप्शन ए, ऑप्शन ए सहज दिलेला आहे आणि हा थोडा डिफिकल्ट क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे जनरलाइज ऑप्शन ए सोबत जायचं. नंतरचा क्वेश्चन ना याचा आहे जोडा लावायचा. जोडा लावायचे क्वेश्चन खूप इझी असतात, त्यांना स्किप करायचं नाही. याच्यामध्ये ना थोडे हे कॉमन जर काढले ना तुम्ही तर इथे एकच कॉमन निघून राहिला, तिसरा तिसरा ऑप्शन हा कॉमन निघून राहिला, बाकीचे ऑप्शन थोडे कॉमन नाही आहे त्याच्यामध्ये. तर जर तुम्ही थोडंसं जर आपण आपल्या नॉलेजवर बेसवर खेळलो तर सुवर्णनगरी, ही सुवर्णनगरी जी आहे ना ती खाली श्रीलंकेजवळ आहे. मग श्रीलंकेजवळ आहे म्हटल्यावर काय होईल, कोणतं ऑप्शन येईल तर दक्षिणपथ. जर आपला असा भारत घेतला आणि श्रीलंका जर इतक्यात असेल तर सुवर्णनगरी इतक्यातच असेल, श्रीलंकेच्या आसपास मलाया जो आपला इंडोनेशियाचा वगैरे रिजन आहे तर तो कुठे आहे, दक्षिणेकडे आहे. मग सहज आपण हे दक्षिणपथ आणि सुवर्णनगरी लावू शकतो. तुम्ही पाहू शकता पाटलीपुत्र, उज्जैनी, तक्षशिला हे भारतात किंवा पाकिस्तानामध्ये सापडून जातात, पण सुवर्णनगरी हा एरिया भारत पाकिस्तानात नाही आहे, तो खाली श्रीलंकेच्या श्रीलंका आणि इंडोनेशियाच्या तेवढ्यात आहे. म्हणून दक्षिणपथ तुम्ही जर गेले तर तुम्हाला सहज आन्सर मिळून जाते. किंवा तुम्ही डायरेक्शननी गेले, उत्तरपथ म्हणजे तक्षशिला कुठे आहे तर पाकिस्तान अफगाणिस्तानच्या साईडने आहे, तर उत्तरपथ म्हणजे तक्षशिला. पूर्व नंतर पश्चिम पथ कोणासोबत आहे तर उज्जैनी सोबत आहे, जसं उज्जैनी सोबत आहे. पूर्व पथ कुठे आहे तर पाटलीपुत्र, आपल्या बिहारच्या एरियामध्ये पाटलीपुत्र पटना, तर त्याच्यासोबत जरी तसे जरी डायरेक्शनने गेले तरी तरी तुम्हाला आन्सर येते.
जोड्या लावायचे क्वेश्चन सोपे असतात, त्यांना सोडायचं नाही. आणि हे जे चार स्टेटमेंटचे क्वेश्चन असतात ना, ओळखा कोण व्यक्ती आहे, हे पण खूप सोपे असतात. इथे दिलं आहे की विशाल साम्राज्याचा तो संस्थापक होता, संस्कृत विद्वान कवी होता, प्रसिद्ध कवी हरिसेन हा त्याचा राजकवी होता, तो बुद्ध बौद्ध पंडित वसुबंधू त्याच्या दरबारात होता, भारताचा नेपोलियन असा विन्सेंट स्मिथ यांनी म्हटलंय. शेवटच्या जो स्टेटमेंट असतो ना त्याच्यामुळे आपल्या कामाची माहिती दिली. भारताचा नेपोलियन कोणाला म्हटलेला आहे आपण? भारताचा नेपोलियन हा कोणाला म्हटलेला आहे आपण? त्याच्यामध्ये भारताचा नेपोलियन म्हणून आपण कनिष्कची दिलेला आहे, कनिष्क आन्सर आहे याचं. ठीक आहे, नाही कनिष्क नाही आहे याचा आन्सर. भारताचा नेपोलियन हा समुद्रगुप्ताला म्हटलेला आहे. मी याचा ऑप्शन करून घ्या. भारताचा नेपोलियन हा समुद्रगुप्ताला म्हटलाय. त्याच्याच, त्याच्याच याच्यामध्ये हरिसेन हा पोएट होता आणि बुद्धिस्ट कॉलेज वसुबंधू होता. आणि गुप्त साम्राज्याचा हा इम्पॉर्टंट राजा आहे समुद्रगुप्त. नंतरचा जो क्वेश्चन आहे हा मध्यमयुगीन भारतावर आहे. विवरणावरून व्यक्ती ओळखायचा आहे. तर त्यांनी असं सांगितलं की उलेमा राज्यातील वर्चस्व, त्यांनी उलेमाचं राज्यातील वर्चस्व, उलेमा हे जे आहे ना हे धर्मगुरू होते मुस्लिम समाजामध्ये. तो पराक्रमी योद्धा व यशस्वी सेनापती होता. दक्षिण याच्यावर स्वारी करणारा तो पहिला सुलतान होता आणि अमीर खुसरो त्याच्यामध्ये नामवंत. आता याच्यात तिसरं स्टेटमेंट आहे ना, हे आपल्याला माहिती सांगते की दक्षिणेत जाणारा तो पहिला होता. आपल्याला माहिती आहे आपल्या देवगिरीवर त्यांनी स्वारी केली होती, तो अल्लाउद्दीन खिलजी होता. देवगिरीवर येण्यामध्ये दोन लोक होते, अल्लाउद्दीन खिलजी आणि मोहम्मद बिन तुगलक. पण मोहम्मद बिन तुगलकाने डायरेक्ट आपली राजधानी शिफ्ट केली होती, पण पहिला सुलतान जो होता तो अल्लाउद्दीन खिलजी होता. त्यांनी नंतर देवगिरीच्या राजासोबत तह पण केला होता. आणि अमीर खुसरो त्याच्या अमीर खुसरोनी ना आठ राजा बघितले आहे दिल्लीच्या गादीवर. आठ राजांची कार्यकर्ता त्यांनी दिल्लीच्या गादीवर बस बघितली आहे, हे पण एकदा विचारलेलं होतं. नंतरचं पहा, आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते. जेव्हा दक्षिण भारताबद्दल काही विचारलं असते ना आणि एखादा इम्पॉर्टंट राजाबद्दल विचारलं असतं तर खूप याच्यामध्ये ninety percent ninety nine percent chances आहे की कृष्णदेवराय हा त्याचा आन्सर असेल. युपीएससी मध्ये क्वेश्चन पेपरमध्ये पण तुम्ही पाहाल तर सापडेल की कृष्णदेवराय हा मोस्टली दक्षिण भारताच्या रिलेटेड क्वेश्चन्स आहेत त्याचा आन्सर असते. त्यांनी आंध्रभोजी पदवी घेतली होती, त्याच्यात आठ प्रसिद्ध तेलुगू कवी होते व नागलम नागलपुरम हे त्याच्या आईच्या नावाने एक शहर त्यांनी वसवलं होतं. आणि बिदर व गुलबर्ग ह्या मुस्लिम राज्याने जिंकणारा तो एकमेव हिंदू राजा होता. हे हिंदू राज्य होतं हा.
म्हणजे मुस्लिम राज्यांच्या याच्यामध्ये हे एक एकमेव हिंदू राज्य होतं कृष्णदेवराय. हरिहर आणि बुक्का यांनी त्याची स्थापना केली होती आणि त्यातला एक इम्पॉर्टंट पराक्रमी राजा म्हणून कृष्णदेवराय समोर आला होता संगम डायनेस्टीचा. याच्यामध्ये नेक्स्ट क्वेश्चन, टिपू सुलतान यांनी इंग्रज यांच्यात झालेल्या श्रीहरी पट्टणमच्या तहामध्ये कोणती तरतूद नव्हती? निगेटिव्ह मध्ये विचारले हा, त्यांनी नव्हती म्हटलं. मी तुम्हाला पहिले सांगितलं ना, निगेटिव्ह स्टेटमेंटचा आन्सर छोटंसं असते आणि ते जनरल नसते, त्याच्यामध्ये काही ना काही असं कीवर्ड्स वगैरे असतात. मी तुम्हाला सांगू इच्छिते, टिपूने युद्ध खर्च म्हणून साडेतीन कोटी दिले, हे एक जनरल स्टेटमेंट आहे. निम्म राज्य दिलं, ठीक आहे. दोन मुले ओलीस ठेवली, ठीक आहे. पण तैनाती फौजेचा स्वीकार केला की नाही हे आपल्याला माहिती नाही. पण टिपूचं एक वाक्यच होतं की whole day as a act as a sheep, one day as a lion, म्हणजे पूर्ण जीवन बकरीसारखं जगापेक्षा एक दिवस सिंहासारखं जगायचं. म्हणून टिपूनी कधीही ब्रिटिशांची चाकरी स्वीकारली नाही, त्यांनी तैनाती फौजही स्वीकारली नाही. त्याचा जीव गेला पण त्यांनी ब्रिटिशांना माग ब्रिटिशांसमोर माघार घेतली नाही. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. यांनी रोम व पॅरिस मध्ये फ्री इंडिया सेंटर्सची स्थापना केली आहे. बाबा फ्री इंडिया सेंटर्स बद्दल म्हटलंय आपण कधी कधी फ्री फ्री इंडिया सेंटर्स म्हटलं की श्यामजी कृष्ण वर्मा आणि सुभाषचंद्र बोस यांच्यामध्ये कन्फ्यूज होतो. हा थोडा डिफिकल्ट क्वेश्चन आहे. तर मग डिफिकल्ट क्वेश्चनच्या बाबतीत मी तुम्हाला ट्रिक सांगितली होती की ऑप्शन ए सोबत जायचं, ज्याला कोणाला माहिती नसेल तर म्हणजे डिफिकल्ट क्वेश्चन आहे, सगळ्यांनाच नाही येत तर मग तुम्हाला नाही येत त्यातलं काय झालं. आणि सुभाषचंद्र बोस हे नाव मोठंही आहे, इन्क्लुझिव्ह आहे, सर्वसमावेशक नाव आहे आणि पूर्ण ब्रीफली दिलंय सुभाषचंद्र बोस. त्यांनी एस सी बोस म्हणून नाही दिलेलं आहे, पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे. म्हणून आपण ऑप्शन ए सोबत जायचं, एक्सप्लेन केलेल्या गोष्टीवर जास्त भर करायचा. इथे पण कोणाचं वर्णन असं विचारलं आहे, ती गांधीजींची कट्टर अनुयायी होती, ब्रिटिश आरमाराच्या प्रमुखाची मुलगी होती, मीराबेन हे त्यांचं नाव होतं. आता हा जो ऑप्शन आहे ना हा कठीण क्वेश्चन आहे, हा मोस्टली तेव्हा नवीनच होता. याचा आन्सर ना मिस लाद आहे. नंतर हा रिपीट पण झाला होता ग्रुप बी मध्ये, तुम्ही लक्षात ठेवा, मीराबेनचं नाव मिस लाद होतं. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या विविध नवीन घडामोडी परंपरागत आणि मना मनाने प्रजा असलेल्या समाजास बदलण्याची लोकशाहीची कल्पना स्वीकारून चळवळ करण्याची हाक देत होत्या आणि हे कार्य कठीण व विस्मयकारक होतं. आता तुम्ही बघू शकता हे दोन्ही स्टेटमेंट आहे ना हे जनरल आहे, हे कुठे निगेटिव्ह स्टेटमेंट नाही आहे, काही नाही, याच्यात काही कीवर्ड्स नाहीत, काही नाही, ते जनरल स्टेटमेंट आहे. त्याच्यामुळे दोन्ही विधानं तर बरोबर आहेतच, पण हे जे स्टेटमेंट आहे ना हे सलग वाटतात की नवीन घडामोडी चळवळ लोकशाहीची कल्पना स्वीकारून चळवळीला हाक देत होत्या व हे कार्य कठीण व विस्मयकारक होते. हे दोन्ही स्टेटमेंट जर तुम्ही सोबत वाचले ना तर तुम्हाला लक्षात येईल की हे कंटिन्यू स्टेटमेंट आहे, हे एकमेकांचे कारण किंवा स्पष्टीकरण नाही आहे. हे सरळ दोन वाक्य आहेत जे सरळ सलग लिहिलेले होते आणि आयोगाने ते दोन वेगवेगळे करून लिहून दिले, त्याच्यामुळे हे स्पष्टीकरण वगैरे नाही आहे, सलग दोन वाक्य आहे. तुम्ही वाचून बघायचं, फ्लो वरून तुम्हाला समजते त्याच्या प्रवाहावरून की हे तसं स्पष्टीकरण वगैरे नाहीये. आंबेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बरेचदा क्वेश्चन येतो, तर त्यांच्याबद्दल तर आपल्याला माहिती असतेच. हे जे वर्णनात्मक सुधार सुधारक समाज सुधारकाबद्दल क्वेश्चन येतात ते सोपे असतात. आपल्याला याच्यावरून समजते की वडील सैन्यात होते, सुभेदार मेजर म्हणून निवृत्त झाले, अस्पृश्य त्यांनी शाळेत अस्पृश्यता फेस केली, नंतर ते संस्कृत शिकले नाही. कबीर आपण आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तीन गुरु होते, गौतम बुद्ध, महात्मा फुले आणि कबीर, या तिघांच्या शिकवणीचा त्यांच्यावर खूप परिणाम होता, म्हणून याचं आन्सर डॉक्टर आंबेडकर आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता डॉक्टर सॉरी महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर आंबेडकर हे सर्वसमावेशक असे दोन मोठे नाव आहे. पण हा नंतर म्हणजे मॉडर्न इंडियाचा क्वेश्चन आहे, तर आपण डॉक्टर आंबेडकर सोबत जाऊ. नेक्स्ट क्वेश्चन, याच्यामध्ये म्हटलंय की कोणत्या समाज सुधारकाचं. आता याच्यामध्ये आपण हे जे चारही स्टेटमेंट आहे ना हे थोडे थोडे करत प्रत्येक ग्रुप बी ग्रुप सीच्या परीक्षेमध्ये विचारलेलं आहे. म्हणजे ॲम्स्टरडॅम येथील धर्म परिषदेमध्ये हे उपस्थित होते, यांनी सुबोध पत्रिकेसाठी लेखन केलं, यांनी अमेरिकेत युनिटरी असोसिएशनची शिष्यवृत्ती मिळाली, नंतर अनेक धर्माचा तैनिक अभ्यास करून ते दोन वर्षासाठी इंग्लंडला गेले होते. हे जे स्टेटमेंट आहे ना हे खूप त्या ग्रुप बी ग्रुप सीच्या परीक्षेमध्ये विचारले आणि हे सगळे स्टेटमेंट महर विठ्ठल रामजी शिंदे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याबद्दल आहे. याच्यातलं सगळ्यात मोठं महत्वाचं स्टेटमेंट आहे की त्यांनी ह्या अमेरिकन युनिटरी असोसिएशनची शिष्यवृत्ती मिळवली होती व ॲम्स्टरडॅममध्ये झालेल्या धर्मपरिषदेत ते उपस्थित होते. हे यातले रिझल्टंटचे आहेत. आजचा आपलं पी वाय क्यूचं इतिहासाचा अनालिसिस इथे संपलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.